सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजची कथा आहे यशोदा. 5:30 वाजून गेले. कारखान्याचा भोंगा वाजला. सगळ्यांनी कामे आवरती घेतली. आता मुकादमकडून पैसे घ्यायचे व घरी जायचे हा विचार यशोदेच्या मनात आला. तीही लगबगीने बाकीच्या बायकांबरोबर निघाली व रांगेत उभी राहिली. आज मुकादम एक एक नाव पुकारून त्यांना बोलवत होता. यशोदाचे नाव पुकारणार असे तिला वाटले, पण त्याने दुसरीचेच नाव घेतले. ती दोन पावलं मागं सरकली. थोडं मागे पुढं झालं असेल म्हणून गप्प राहिली. पण आता दोनच बायका राहिल्या तरी तिचं नाव मुकादम घेईना. तिला आता शंका येऊ लागली. हा बाप्या जाणून बुजून करतोय असे तिला वाटले. व न राहून तिने विचारले, साहेब, माझा नंबर? मुकादमने न ऐकल्यासारखे केले व आपण कामात मग्न असल्याचे दाखवू लागला. आता शेवटची एक बाई राहिली. तिलाही अंगठा घेऊन पैसे दिले व नंतर म्हणाला, यशोदे, तू जरा थांब. कशापायी? मला बी घरला जायची घाई हाय. लय वगत झालाय साब. अगं, तुझ्या नवऱ्याचंच काम आहे. 2 मिनिटं थांब. पण साहेब, त्या बाया थांबल्यात की माझ्या पायी. त्यांना जायला सांग. आता मोठे साहेब येणार आहेत, त्यांना तुझ्याशी बोलायचं आहे. थांब, मी आलोच. असे सांगून मुकादम निघाला. सगळ्या जणी निघाल्या, पण तिची खास मैत्रीण निशा मात्र तिच्यासोबत राहिली. दोघी गप्पा मारत होत्या तेवढ्यात मुकादम चहाचे 2 ग्लास घेऊन आला व एक यशोदेला दिला. निशा, तू का नाही गेली घरी? आता तुला पण उशीर होईल ना? हो साहेब, पण यशोदेला कशी एकटी ठेवायची? आम्ही दोघं बी संगतीने जाऊ घरला. बरं बाबा, घे माझ्यातला थोडा चहा. असं म्हणून मुकादमने आपला कपातला थोडा चहा तिच्या ग्लासात ओतला. मुकादम चहा पित होता, पण त्याचा तिळपापड झाला होता. आज नामी संधी साधली होती, पण निशा बयेने सारा घोटाळा केला. प्रत्येक बाईला पैसे देताना अंगठा लावायच्या वेळी तो त्यांचा हात धरायचा. त्या बायांना खूप राग यायचा, पण नाईलाज होता. पण यशोदेचा हात त्याला धरता यायचा नाही. पहिल्या दिवशी बाकीच्या बायांप्रमाणे जेव्हा तो तिचा हात पकडायला लागला तेव्हा यशोदेने हात मागं सारला व म्हणाली, साहेब, पेन द्या की, म्या सही करते. तेव्हा तो चक्रावला होता. गेल्या दिवाळीच्या वेळची गोष्ट. नंदन यशोदेचा नवरा कारखान्यात कामाला होता. चांगला होतकरू व प्रामाणिक कामगार होता. साहेबाची पण त्याच्यावर मर्जी होती. त्याला सगळीच कामे अवगत होती व त्यामुळे कारखान्यात तो सर्वांचा आवडता होता. कुणाचे काही अडले तर तो मदत करायला तत्पर असायचा व त्याच्या अशा वागण्यानेच त्या दिवशी तो अपघात घडला. काळू ज्या मशीनवर काम करत होता त्यात काहीतरी बिघाड झाला. त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याला ते नीट करता येईना. त्यामुळे बाकीच्यांची कामे अडत गेली होती. त्याने नंदनला हाक मारायचा अवकाश. नंदनने त्याच्या खटाटोपाकडे लक्ष होतेच. तो त्याच्या मदतीला धावला. तो तेथे पोचेपर्यंत मोठा आवाज झाला व वरची मोठी ट्रॉली कोसळली ती नेमकी धावत येणाऱ्या नंदनवरच. नंदनचे दोन्ही पाय त्याखाली चिरडले गेले. सगळीकडे हाहाकार माजला. धोक्याचा भोंगा वाजला. काम ठप्प झाले. ॲम्ब्युलन्स मागवली व नंदनला हॉस्पिटलमध्ये नेले. मालकांनी सगळे सोपस्कार केले, पण नंदन दोन्ही पाय गमावून बसला व 1-1.5 महिन्यांनी घरी परतला.
जीवावरचे पायावर निभावले होते. तो 1.5 महिन्यांचा काळ यशोदेने कसा काढला फक्त देवाला माहीत. किती आनंदात होती ती त्या दिवशी. ती छोट्या कृष्णाशी बोलत बोलत कामे उरकत होती. आता कृष्णुल्याचा बा येणार हाय, चा घेऊन मग छान दुकानामंदी जाऊ, छान छान कापडं आणू, दिवाळीला साहेबावानी दिसल माझं लेकरू, असं सुंदर मनसुबे ती रचत होती. पण सगळे विपरीत घडले. नंदनच्या अपघाताने सगळ्या गोंधळात व घाबरगुंडीत दिवाळी सरली. तिला सुरुवातीला सगळ्यांनी मदत केली, पण नंतर हळूहळू सगळे पांगले. कारखान्यातल्या साहेबांनी सगळा हॉस्पिटलचा खर्च व थोडे जास्तीचे पैसे दिले व नंतर यशोदेला कारखान्यात कामावर पाठव असे सांगितले. 3-4 महिने यशोदेची खूपच धावपळ झाली. नंदन खाटेवर झोपलेलाच असायचा. कृष्णाला शेजाऱ्यांकडे देऊन यशोदा बाहेरची कामे करायची. मालकाने दिलेले पैसे संपायला आले होते. नंदन आता काम कसे करेल? सगळ्या संसाराची जबाबदारी यशोदेला सांभाळावी लागणार होती. आता हातपाय हलवल्याशिवाय काही होणार नाही हा विचार तिच्या मनात आला. तशीच ती नंदनला म्हणाली, अहो मी काय म्हणते, तुमच्या कंपनीमध्ये जाऊन येते. त्यांनी म्हटलं होतं नोकरी देणार आहे, आज जाऊन येते, काम घावलं तर बरं होईल. बाजूच्या आजी म्हणाल्या जा म्हणून, त्या कृष्णाला सांभाळतील व तुम्हासनी बी काही लागलं सवरलं तर बघीन म्हणत्यात. बरं आहे, पण अजून थोडं दिस थांब. नंदनने तिला थांबवलं. नंदनचा ठाम विश्वास होता, आज ना उद्या साहेब यशोदेला कामावर बोलवणार. तिनं स्वतः जाऊन कामाचं विचारणं काही बरोबर नाही, म्हणून त्यानं तिला थांबायला सांगितलं. आणि खरोखरच दुसऱ्या आठवड्यात कंपनीचा माणूस निरोप घेऊन आला. आता सोमवारपासून यशोदेला कामावर जावं लागणार होतं. ती आनंदली, त्याचबरोबर तिला काळजीही वाटू लागली. आताच नंदन कोबड्या घेऊन चालायला बघतोय, पण त्याला खूप त्रास होतोय. आपण गरीब माणसं, तो लाकडाचा पाय आपल्याला कुठून परवडणार आणि तिथं माझ्यासारखीला काम तरी काय असेल म्हणा. असे सगळे विचार एकामागे एक तिच्या डोक्यात येऊ लागले व तिचा जीव वर खाली होऊ लागला. समोरची निशा पण त्याच कंपनीत कामाला होती. ती तिच्याकडे गेली, तिच्याकडून कामं विचारून घेतलं व सोमवारपासून दोघांनी बरोबर जायचं ठरवलं. नंदनने पण कंपनीची माहिती तिला करून दिली. कसं काय बोलायचं, कसं साहेबाचा मान ठेवायचा, मुकादम विचित्र माणूस आहे, त्याच्यापासून सांभाळून राहा, अशा सगळ्या सूचना तिला दिल्या गेल्या. सोमवारी भल्या पहाटे उठून यशोदाने सगळी कामे आटोपली. नंदनला चहा नाश्ता दिला. कृष्णाची पण सगळी खाण्यापिण्याची व्यवस्था केली. दुपारचं जेवण गरम करून दोघे पण जेवा असं सांगून ती निशाबरोबर कंपनीत जायला निघाली.
कंपनीत अगोदर मुकादमने तिची मुलाखत घेतली. त्याने तिला सांगितले, 2 महिने ते बघतील तिला, कसं काम जमतंय ते. काम पण दिवसाच्या पगारावर असेल. खाडा केला तर पैसे मिळणार नाहीत. अर्ध्या दिवसाच्या कामाचे अर्धेच पैसे मिळतील. ह्या सगळ्या गोष्टी ऐकून तिने काम स्वीकारले. काम काही जास्त कष्टाचे व जास्त जोखमीचे नव्हते. इकडचा माल तिकडे आणि तिकडचा इकडे आणायचा. हे उचल ते उचल, पण उसंत मुळीच नव्हती. दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंत जेवणाची सुट्टी व 5:30ला काम बंद. आपला दिवसाचा पगार घ्यायचा व घरी जायचं. पहिल्या दिवशी अंगठा लावण्यासाठी मुकादम तिचा हात धरू लागला. तेव्हा तिने सांगितले, साहेब पेन द्या की, म्या सही करते. तेव्हा तो चक्रावला होता. तेव्हापासून तिचं मुकादमवर बारीक लक्ष होतं. ह्यो मुकादम लई वंगाळ वागतोया, लई बेकार माणूस हाय असं ती येताना निशाला म्हणाली. तेव्हा निशा म्हणाली, अगं समधीकडं अशीच माणसं हायत. आपण जपून राहायचं, त्यासनी दुखवायचं नाही, नाहीतर नोकरी जाईल ना. यशोदेला तिचं म्हणणं पटलं नाही, पण ती त्यावर आणखी काही बोलली नाही. दोघी घरी परतल्या व घरच्या कामात गुंतल्या. पहिल्यांदाच ती कृष्णाला सोडून गेली होती. कसं काय जमलं असेल याची धाकधूक तिला होती. पण सगळं नीट झालं होतं. शहाण्या पोरासारखं कृष्णानं नंदनकडून सर्व करून घेतलं होतं. जेवल्यानंतर आईच्या कुशीत झोपतो तसा तो नंदनच्या कुशीत झोपला होता. नंतर उठल्यावर शेजारची आजी त्याला आपल्या घरी घेऊन गेली होती. यशोदा घरी गेली तेव्हासुद्धा तो तुमच्यासाठी मी देवाकडे प्रार्थना करेन खेळत होता. नंदन तिला म्हणाला, सगळी कामं आधी करून घे, मग त्याला आणायला जा. त्याप्रमाणे ती काम करू लागली आणि कामाबद्दल नंदनशी बोलू लागली. तिने त्याला दिवसाचे काम कसे केले ते सविस्तर सांगितले. मुकादमबद्दलही सांगितले. तेव्हा नंदन तिला म्हणाला, लई बेकार हाय तो, त्याच्यापासून सावध राहा. असे दिवसामागून दिवस सरू लागले. तिच्या कामाने तिने नंदनसारखेच लोकांना प्रभावित केले. नंदनची बायको शोभते असं लोक म्हणू लागले. यशोदा 4 बुकं शिकली होती. तिला लिहिता वाचता येत होतं. मुकादम बाकीच्या बायकांना फसवतो हे तिला कळत होतं. काही जणींच्या कागदावर वेगळी मजुरी लिहितो आणि हातात वेगळं देतो हे तिच्या लक्षात आलं होतं. पण निशाने सांगितलं म्हणून ती गप्प राहिली. एकदा मोठे साहेब आले की पैसे वाटत असताना तेव्हा मुकादम जाम चपापला होता व यशोदाने ते नीट हेरले होते. साहेब जुजबी बोलून लगेच गेले होते. मुकादमने कागदांची अदलाबदल केलेली यशोदाने बरोब्बर टिपली होती. मेला लोकांच्या जीवावर मजा करतोया असं मनात विचार येऊन तिचा जळफळाट झाला होता.
इथं घरी पण सगळं नीट चाललं होतं. नंदन स्वतः करता येतील तितकी कामं करून आजीला व यशोदाला मदत करत होता. यशोदा पण त्याच्यावर खुश होती. कधीमधी कामं उलटीसुलटी व्हायची, पण यशोदा त्याला समजून घ्यायची. दोन्ही पाय नसून बी किती कामं करतोया, मला मदत करतोया असं ती आपल्या मैत्रिणींना सांगायची. एक दिवस मुकादमने यशोदाला कामानंतर थांबायला सांगितले. तिच्याबरोबर निशा पण थांबली होती. थोड्या वेळाने येऊन साहेब आले नाहीत म्हणून तुम्ही घरी जा असं त्यांना सांगितलं. एवढा वेळ फुकट गेल्याने दोघांची चिडचिड झाली होती. घरी येऊन पाहते तर सगळा गोंधळ झालेला. दुधाचे भरलेले पातेले नंदनला सावरता न आल्याने सगळे दूध जमिनीवर सांडले होते. आत्ताच चालू लागलेला कृष्णा त्यात पाय घसरून पडला होता व त्याच्या कपाळाला भली मोठी खोक पडली होती. आजीने त्याच्या डोक्याला पट्टी बांधली होती. हे सगळं बघून यशोदेचा पारा चढला. तिने पोराला छातीशी घट्ट कवटाळले व नंदनला वाईट साईट बोलू लागली. आजी हाय ना, कशापायी काम करायचं? किती रगत सांडलं माझ्या पोराचं. दूध बी नाही मिळालं त्याला प्यायला तुमच्यापायी. बराच वेळ ती बडबडत राहिली. ती कृष्णाचेच पाहत होती. सगळ्यांसमोर तिने नंदनचा पाणउतारा केला होता. तो गप्पच राहिला. दूध सांडलेली जागा नंदनने साफ करून ठेवली. तिला एकही शब्द न बोलता तो गपगुमान अश्रू पीत राहिला. आतल्या आत कुढत राहिला. आपल्या नशिबाला दोष देत राहिला. रात्रीची जेवणं आटोपली. तिची आवराआवर होईपर्यंत कृष्णा नंदनच्या कुशीत झोपला होता. बरेच रक्त वाहून गेल्याने त्याचा चेहरा वेगळाच दिसत होता. त्याच्या गालाची पापी घ्यायला गेली तेव्हा तिचे लक्ष नंदनकडे गेले. तोही झोपी गेला होता. त्याचेही डोळे रडून सुजले होते. कृष्णाचे पांघरूण नीट करत असताना तिचे लक्ष नंदनच्या हाताकडे गेले. नंदनची बोटे बरेच भाजली होती. त्यावर पाण्याचे फोड आले होते. तिला चर्र झाले. तिने त्याचा दुसरा हात बघितला तर तो ह्यापेक्षा जास्त भाजला होता. अरेरे, किती वाईट केलं म्या. किती बोलले मी ह्याला. पण हा जराबी मला काही बोलला नाही. याला पण किती लागलंया ते बी नाही सांगितलं ह्याने. कृष्णावानी हा बी रडून झोपलाय. दोन्ही निरागस माझी लेकरं. तिला राहवलं नाही. जशी कृष्णाची पापी घेतली तशीच नंदनची पण तिने घेतली. ह्या तिच्या प्रेमात ती एक पत्नी नसून तिच्यात आईची माया भरली होती. लहान कृष्णाला बोलता येत नाही म्हणून बोलला नाही, तर हे माझं दुसरं लेकरू एवढं सगळं सहन करून छोट्या लेकरावानी गुमान राहिलं. तिला रडू आवरलं नाही. तिच्या डोळ्यातले अश्रू नंदनच्या चेहऱ्यावर पडू लागले. त्याला जाग आली. त्यानं विचारलं, कशापायी रडतेया? तिला रडू आवरलं नाही. एखाद्या लहान मुलासारखं तिनं त्याचा चेहरा हातात धरला व त्याच्या चेहऱ्यावर चुंबनांचा वर्षाव करू लागली.
यशोदेतली माता जागृत झाली होती. नंदनने तिला सावरले, अगं काही नाही, जरासं लागलंय. तू झोप आता. यशोदा उठली. औषध आणून तिने त्याच्या हातांच्या बोटांना लावले व म्हणाली, धनी, पुन्हा नाही चुकी करायची म्या. लई वाईट झालंय. लई तरास दिला मी आज. समदं त्या मुकादमापायी झालंया. माझ्या देवावानी धन्याला खूप दुखावलं मी आज. असं म्हणून ती त्याला लहान मुलासारखे थोपटू लागली. पण मनात निश्चय केला, ह्या मुकादमाला आता धडा शिकवायचाच. रोजच्याप्रमाणेच कंपनीत काम चालू होते. अचानक तेथे मुकादम आला व निशाला म्हणाला, साहेबांनी तुला ते दुसरं काम करायला सांगितलंय. आजपासून तुझं काम तू दुसऱ्या मशीनवर करायचं. निशाही खूप आनंदित झाली. नवे काम मिळाल्याने तिचा उत्साह वाढला. नंतर तो यशोदापाशी आला व म्हणाला, खरं म्हणजे हे काम तुलाच द्यायला हवं होतं. साहेबांनी तसं सांगितलंही होतं, पण तू माझं काही ऐकत नाही. मग नाईलाजाने मी ते काम निशाला दिलं. आता तुझी व निशाची कामाची वेळ वेगळी असेल. तिला पगारही जास्त असेल. आता तिला दिवसाचा पगार नसून महिन्याचा असेल. यशोदा यावर काही बोलली नाही. मुकाट आपलं काम करत राहिली. नंदनला पण तिने काही सांगितले नाही. पण मनातून तिचा जळफळाट होत होता. आता निशा पण मुकादमासमोर हांजी हांजी करत होती. तिची वागणूक पण बदललेली होती. आता ती मुकादमाच्या मर्जीतली होती. तिला वेळेचे पण बंधन नव्हते. एवढ्या सगळ्या परिवर्तनाचे यशोदाला नवल वाटले. हळूहळू बाकीच्या बायकांकडून तिला कळाले की मुकादमाच्या मर्जीतल्या बायकांना अशीच सवलत मिळते व त्या बायका काम व पैशांकरिता त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागतात. आता ह्या मुकादमला अद्दल घडवायची असे तिने मनाशी ठाम ठरवले. एक दिवस साहेब नंदनच्या घरावरून जात होते. नंदनचे घर येताच त्यांनी गाडी थांबवून त्याची विचारपूस करायचे ठरवले व ते घरात आले. नंदनला खूप आनंद झाला. तेवढ्यात यशोदा कामावरून आली. त्यांनी तिला कामाबद्दल विचारले तेव्हा तिने ही दैनिक मजुरीचे सांगितले. साहेब खूप रागावले. अरे काय केले मुकादमने? तुला मी वेगळं काम दिलं होतं. हे असलं काम तुझ्यासाठी नव्हतं. तेव्हा यशोदाने पण मुकादमचे सगळे प्रताप साहेबांना सांगितले. त्याची बायकांकडे बघायची नजर, त्यांना कामाचे सगळे पैसे न देणे, काही बायकांना कामातून सवलत देणं सगळं. ह्या सगळ्या गोष्टी कळल्यामुळे साहेबांना मुकादमचा राग आला. त्याला काढून टाकायचा विचार त्यांच्या मनात आला. पण तो कंपनीतला खूप जुना माणूस होता व त्याला पुराव्याशिवाय कसा काढायचा असा प्रश्न त्यांना पडला. तेव्हा यशोदा म्हणाली, म्या देते तुम्हासनी पुरावा ह्या 2 दिवसात. तिने त्यांना आपण काय करणार व त्या जाळ्यात त्याला कसं पकडायचं ते सांगितलं. साहेबांनी पण तिला परवानगी दिली. आपल्या कंपनीला बदनाम करणाऱ्या मुकादमला ते सोडणार नव्हते. साहेबांनी आपली काही खास माणसे मुकादमवर नजर ठेवायला ठेवली. जेव्हा जेव्हा मुकादम कामावरच्या बायकांसोबत असे तेव्हा ही माणसे त्याला आपल्या नजरकैदेतच ठेवायची. मुकादमला पण त्या लोकांची चुणचुण लागली होती. तोही त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून होता. यशोदाची मैत्रीण निशा हल्ली हिरमुसल्यासारखी दिसत होती. तरी यशोदेने तिच्याकडे जराही लक्ष दिले नाही. तिची व मुकादमची जवळीक तिला आवडत नव्हती. पूर्वी तिने एक दोनदा तिला समजावले होते. पण निशा आपल्या नवीन कामाच्या गुरमीतच होती. यशोदेला बाकीच्या बायकांकडून समजले की मुकादम निशावर ओरडत असतो. तिचं व मुकादमचं काही वाकडं झालं तर ते यशोदेला हवंच होतं. त्याची ती वाटच पाहत होती व आज तिला ती संधी मिळाली. रोज निशा उशिरा घरी निघायची, पण ह्या 2-4 दिवसात ती बाकीच्या बायकांबरोबरच निघत असे. यशोदेने तिला सरळच विचारले, काय गं निशे, ह्या दिसात घरला जायची लई घाई करते? मुकादमचं काम नसतं काय? निशा नुसती चूप राहिली, काही बोलली नाही. तिचे डोळे पाण्याने भरून गेले. यशोदेने तिच्या खांद्यावर हात ठेवला व तिला दिलासा देत ती बोलली, तू कशापायी रडतेया? काय झालं? निशाला राहवलं नाही. ती रडत रडत सांगायला लागली, यशोदे, चुकलं माझं. म्या तुझं ऐकलं नाही. म्या नोकरी व पैशांच्या जाळ्यात फसले. मुकादम लय वाईट हाय. म्या त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सावकाश परत कर, नाही केले तरी चालल बोलला होता. पण आता तो तगादा लावतोया. पैसे दे 8 दिवसात, नाहीतर त्याची इच्छा पुरी कर म्हणतोया. असे सांगून ती मोठ्याने रडायला लागली. यशोदेने तिला शांत केले व विचारले, काय इच्छा पुरी कराय हवी हाय त्याची? हलकट मेला, लय वंगाळ हाय साला. तोच त्याचा मुर्दाच पाडते आता.
यशोदेला सगळं कळून चुकलं. ती संधीची वाटच पाहत होती व निशामुळे तिला ती आयती संधी साधून आली होती. तिच्या डोक्यात नामी कल्पना आली व ती लगेच अंमलात आणायची असे तिने ठरवले. तिने निशाला सांगितले, निशे, म्या हाय तुझ्या पाठीशी. त्यासनी सांग पैसे नाय परवडत द्यायला, पण तुमची सगळी इच्छा पुरी करते. निशा ओरडली, अगं यशोदे, काय बी काय बोलतीया तू? म्या सांगते तसंच कर. निशे, उद्या कारखाना सुटल्यावर येते सांग. चल जा, त्यासनी सांगून ये. असे म्हणून तिने निशाला आत पाठवले व सगळ्या बायांना एकत्र करून तिने कुजबूज केली. बाकीच्या बायांनी पण तिच्या होला हो म्हटलं व निशा आल्यावर सगळी आपापल्या घरी परतली. निशा एकसारखी यशोदेला विचारत होती, काय करणार हाय तू? लई घाबराया होतंय. निशे, गुमानं घरला जा. काय बी इचार करू नगस. असं बोलून यशोदा भरभर घरी जायला निघाली. दुसऱ्या दिवशी रोजच्याप्रमाणे कामाला सुरुवात झाली. जेवायच्या वेळेला यशोदेने सगळ्या बायांना कसे काय करायचे ते सांगितले. तेव्हा निशाचा जीव भांड्यात पडला. रात्रभर झोप उडाली होती तिची. तिला यशोदेचा खूप अभिमान वाटला व तसं तिने बोलून पण दाखवलं. जेवण आटोपल्यावर परत सगळी आपापल्या कामाला लागली. बरोबर 5:30 वाजता काम संपलं. मुकादमने घाईघाईने सर्वांचे पैसे चुकते केले व सगळा गाशा गुंडाळून तो लगबगीने आत गेला. थोड्या वेळाने निशा पण आली. तिच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट होते, पण यशोदा व बायांकडे पाहून तिने धीर धरला. ती दबत दबत मुकादमच्या खोलीकडे गेली व तिला पाहिल्याबरोबर मुकादम जाम खुश झाला व म्हणाला, आलीस ना शेवटी? किती भाव खात होतीस, आता नाही सोडणार तुला. असे म्हणून तो तिच्याकडे झेपावला. ती थोडी बाजूला सरकली. काय नखरे करतेस? असं म्हणत त्याने तिच्या पदराला हात घातला व तिला जवळ ओढली. तेवढ्यात यशोदा व साऱ्या बायका आत घुसल्या. मुकादमला फरफटत बाहेर खेचून घेऊन आल्या व एक एक त्याच्यावर अशा काही तुटून पडल्या की पळता भुई थोडी झाली. मुकादमला सगळ्या बायांनी त्याला असा चोपला की त्याची हाडे सगळी खिळखिळी झाली. प्रत्येक बाई जणू आपल्यावर झालेल्या अन्यायाची भरपाई करत होती व तोंडाला येईल तशा शिव्याही त्या मुकादमला हसडत होती.
साहेबांची माणसे व बाकीचे सारे कामगारसुद्धा ते दृश्य पाहून अचंबित झाले. नारी, एक स्त्री अबला की चंडिका, दुर्गा, काली की महिषासुरमर्दिनी, त्या 15 बायकांचे रौद्र रूप पाहून ते सारे अवाक झाले होते. सगळ्या बायका मुकादमवर हात धुवून घेत होत्या. मुकादम अर्धमेला झाला होता. एवढा वेळ यशोदा बाजूला उभी राहून ते सारे दृश्य पाहत होती. मुकादम रक्तबंबाळ झाला होता. तिने बायकांना थांबवले व जवळ पडलेली लोखंडी सळई उचलली व मुकादमच्या दोन्ही पायांवर एवढ्या जोराने मारली की त्याचे दोन्ही पाय निकामी केले. हातातली सळई फेकली व सुटकेचा, समाधानाचा एक सुस्कारा सोडला व निशाला घेऊन चला गं बायांनो असे म्हणून तिने मुकादमकडे पाठ केली. आज सगळ्या बायकांच्या चेहऱ्यावर बदला घेतल्याचे समाधान झळकत होते. साहेब आपल्या गाडीत बसून ते दृश्य पाहत होते. त्यांनी यशोदाला शाबासकी दिली. मुकादमला दवाखान्यात भरती केले, पण त्याला कामावरून ही कमी केले. नारी शक्ती जिंदाबाद चे नारे सगळे मोठमोठ्याने देऊ लागले. धन्यवाद. कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार.